वेस्ट इंडिजचा महान बॅट्समन Brian Lara यांनी एक अशी स्टेटमेंट दिली ज्यामुळे इंटरनेट फॅन्स आणि Cricket एक्सपर्टमध्ये डिबेट सुरू झाली आहे. त्यांनी ऑस्ट्रेलियाचा Shane Warne आणि श्रीलंकेचा Muttiah Muralitharan यांच्यात सर्वात महान कोण या त्यांच्या मतावर सोशल मीडियावर सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Stick to Cricket नावाच्या एका पॉडकास्टमध्ये जेव्हा त्यांना विचारण्यात आलं वॉर्न आणि मुरलीधरन या दोघांमध्ये कोण सर्वाधिक अधिक श्रेष्ठ आहे, यावर लारा यांनी कोणताही संकोच न करता आपले मत व्यक्त केलं. ते म्हणाले, Shane Warne हा सर्वोत्तम आहे आणि सर्वोत्तम होता. पुढे ते स्पष्टीकरण देताना म्हणाले की मुरलीधरन विरुद्ध बॅटिंग करताना त्यांना खूप कन्फ्यूज व्हायला व्हायचं. त्यांच्या गोलंदाजी विरुद्ध जेव्हा मी बॅटिंग करायला उतरायचो तेव्हा पहिला अर्धा तास मला कळायचंच नाही तो काय टाकणार आहे. तर Shane Warne बद्दल बोलताना लारा म्हणाले की Shane Warne जेव्हा बॉलिंग करायचा त्यावेळी बॉल बॅटच्या मधोमध यायचा, पण दुपारच्या दोन ते तीन वाजता तो अशी मॅजिकल डिलिव्हरी किंवा स्पेल करायचा ज्यामुळे पूर्ण खेळच बदलून जायचा. त्याशिवाय लारा यांच्या मते Shane Warne मुरलीधरनपेक्षा जास्त मेंटली स्ट्रॉंग होता. पिचेस वेगवान गोलंदाजींना अनुकूल असतानाही Shane Warne यांनी इतक्या जास्त विकेट घेतल्या आहे, त्यामुळे लारा यांना वॉर्न हा सर्वाधिक अधिक श्रेष्ठ स्पिनर वाटतो. या स्टेटमेंटनंतर सोशल मीडियावर Warne vs Muralitharan हा डिबेट सुरू झाला आहे. अनेक चाहते आणि माजी क्रिकेटपटू आपापल्या परीने आपल्या प्रतिक्रिया देत आहे. कोण Brian Lara यांच्या मताशी सहमत आहे तर कोणी मुरलीधरनची आकडेवारी म्हणजे आठशे टेस्ट विकेट पाहून त्यांना श्रेष्ठ मानत आहे. तुमचं यावर काय मत आहे जाणून घ्यायला आम्हाला आवडेल आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.